पण मंडळी इथे आलेली आहे. तर तोही तुमचा विषय साहेबांना खूप माहिती आहे. मला नेहमी विचारतात की वरणगावचं काय झालं, ते पाणी सिंचनचे, सॉरी, पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काय झालं. तर ते वरणगावची पण मंडळी साहेब इथे आलेली, तेही आपल्याला निवेदन देतील.
आदरणीय CR Patil साहेब हे या भूमीमधले आहेत आणि आपल्या जमिनीशी नाळ जोडून आहेत. याचंच प्रतीक म्हणून आज या ठिकाणी या जल अभियानाला आपण इथं शुभारंभ जी केलेली आहे, त्याच्यासाठी आपले मित्रमंडळी सुद्धा या ठिकाणी CSR फंडामधून आपल्याला हे सगळं उपलब्ध होणार आहे. या जल अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी जे स्लोगन आहे जल शक्ती मंत्रालयाचं, "Catch the rain where it falls, when it falls", म्हणजे पाण्याचा प्रत्येक थेंब हा आपल्याला जपण्याची गरज आहे, तो जिरवण्याची गरज आहे. मी आदरणीय
नमस्कार. आज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पिपरी अक्रावत या ठिकाणी आपल्या देशाचे केंद्रीय जलमंत्री तसेच जळगावचे भूमिपुत्र आदरणीय CR Patil साहेब हे आले असताना आज त्यांच्या कार्यक्रमामध्ये वरणगावच्या संदर्भामध्ये जी पाणी पुरवठा योजना विस्कळीत झालेली आहे, त्या संदर्भामध्ये आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे लाडके आमदार तसेच कॅबिनेट मंत्री आदरणीय संजयजी सावकारे, त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आदरणीय CR Patil साहेब यांना आम्ही आपल्या वरणगावच्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद यांना त्या ठिकाणी ताकीद दिलेली आहे की लवकरात लवकर वरणगाव पाणी पुरवठा योजना जी विस्कळीत झालेली आहे त्यांना मार्गी लावण्याचं काम करावं. त्याचबरोबर आम्ही वरणगाव भारतीय जनता पार्टी आणि उपस्थितांच्या माध्यमातून या ठिकाणी CR Patil साहेब यांना नवीन जॅकवेल या ठिकाणी तयार व्हावी याच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी सूचना मांडलेल्या, त्यांना निवेदन दिलेले आहे. कारण जुनी जॅकवेल जी आहे, धरणाचं आवर्तन नाही सुटलं तर त्या जॅकवेलपर्यंत पाणी पोहोचत नाही आणि त्या अभावी आपल्या वरणगावच्या नागरिकांना पिण्यास पाणी मिळत नाही. त्याच्यासाठी नवीन जॅकवेल धरणाच्या मध्यभागामध्ये नवीन जॅकवेल तयार व्हावी, जेणेकरून आपला जो पाणी पुरवठा आहे वरणगावचा हा सुरळीत होईल. या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी वरणगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय CR Patil साहेब, आदरणीय रक्षाताई खडसे यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे. त्याचबरोबर मी वरणगावच्या जनतेने या ठिकाणी आश्वस्त करतो, लवकरात लवकर पावसाळा येण्याच्या अगोदर या उन्हाळ्यामध्ये आदरणीय कलेक्टर साहेब यांनी शब्द दिलेला आहे की हा जो तुमचा वरणगावच्या पाणी पुरवठ्याच्या अमृतच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो मी सोडवल्याशिवाय या ठिकाणी शांत बसा नाही, असं या ठिकाणी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद यांनी आम्हाला आश्वस्त केले. लवकरात लवकर आपला प्रश्न सुटेल असं सर्वांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.